अंधेरीचा चाकरमानी काकांच्या काळजात. गेली अनेक वर्ष अंधेरीचे लाडके श्री मुरजी पटेल काका हे आपल्या अंधेरीच्या चाकरमान्यांना गणेशोत्सवासाठी सहजपणे त्यांना कोकणात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मदत व्हावी म्हणून त्यांना गावी पाठवण्यासाठी अनेक बसेस सोडत असतात. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अंधेरीचा चाकरमानी काकांच्या काळजात. गेली अनेक वर्ष अंधेरीचे लाडके श्री मुरजी पटेल काका हे आपल्या अंधेरीच्या चाकरमान्यांना गणेशोत्सवासाठी सहजपणे त्यांना कोकणात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मदत व्हावी म्हणून त्यांना गावी पाठवण्यासाठी अनेक बसेस सोडत असतात. त्याच माध्यमातून यावर्षी ते आमदार झालेले आहेत. येणाऱ्या चोवीस तारखेला हा अंधेरीचा चाकरमानी जो आहे तो कोकणात जाणार आहे गणेशोत्सव साजरा करण्यासाठी. अशा पद्धतीचे तिकीटचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. जे चाकरमानी गावी जाणार त्यांच्यासोबत आपण बोलूया. दादा, काय सांगाल ज्या पद्धतीने आज तुम्ही गणेशोत्सव साजरा करण्यासाठी गावी जाणार आहात आणि आमदार मुरजी पटेल काका यांच्या वतीनं आज तिकीटचं वितरण होतंय, आपण किती किती वर्ष गावी त्यांच्या या माध्यमातून जात आहे?
याच्यातून मी ना तीन वर्ष कंटिन्यू चालू आहे, तीन वर्ष. आणि गर्दीच्या टायमाला मला हे सवलत भेटते ते मला लय अभिमान आहे की स- आमचे मुरजी काका आम्हाला तिकीटचे वाटप करतात.
ज्या पद्धतीने ही जी सेवा तुम्हाला मिळते, आज बघायला गेलं तर ट्रेनमध्ये, बसेसमध्ये, लक्झरीमध्ये खूप गर्दी असते आणि तिकीट मिळत नाही, ही सुविधा तुम्हाला योग्य वाटते एकदम?
या, योग्य वाटते.
Thank you.
सगळ्यांना माहिती आहे, मला जास्त बोलायला जमत नाही, बरोबर ना? किती वर्ष आहेत? दहा की नऊ? नऊ वर्ष. नऊ वर्षापासून आपण कंटिन्यू गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सगळ्या कोकणात जातो. तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो की आपला चांगला बस आपल्यासाठी केलेले आहे, बसले लवकरात लवकर पाहिजे तुम्हाला. आपण साहेब आपल्या बसाची व्यवस्थाही करतात, त्यांचं स्वागत कमी घेतो.
आणि जास्त मी काय बोलू नाही, एवढंच बोलतो की आपली बस प्रमुख आहे आणि शेतकरी यांना म्हणजे शेवटची बस गावापर्यंत पोहोचली सगळी माहिती असली पाहिजे. कुठेही जनतेला तुमच्या बस आजूबाजूला असेल त्यांनी मदत करायची. तुम्हाला बस वगैरे सांगतो, बस एक्स्ट्रा ठेवा, जेणेकरून लोक वेळेवर पोहोचले पाहिजे, कोणाला त्रास होतो कामा नये. ठीक आहे, आरामात जा. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांवर आहे. तुम्ही मला आशीर्वाद दिला म्हणून मी आमदार झालो. गणपती बाप्पा प्रार्थना करतो आमच्या अंधेरी तुमच्यामध्ये राहू दे, सगळ्यांना चांगलं वाटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिर्डीला असो किंवा कुठेही
गावाकडचं म्हणजे तुमचं काम असेल कोकणातला, तिकडचे सगळे आमदार मंत्री आपले मित्र आहेत, तर तुमचे कोणतेही गावातलं काम असेल एक पत्र शिकून गावात द्यावं, ते आपण काही करतात जातात.
सर्व आपण काका आणखी एक स्वागत आहे.
आनंद भाई साथ में साथ में.
बाकी सर्वांनी बघू घ्या. आणि मंदिराच्या मागे घ्या.
नमस्कार.